नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राहुल गांधींना वाटतं की रोज खोटं बोललं की लोकांना ते खरं वाटायला लागतं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एका मुलाखतीत म्हटले.
राहुल गांधींनी जे जे आरोप लावले त्या प्रत्येक आरोपावर ते तोंडावर पडले, तोंडावरच पडले. आता काल परवा तर हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय वाचल्यानंतर हायकोर्टाने सांगितलं तुमचा टाइम वेस्ट करताय आणि तुमच्यावर कॉस्ट लावली पाहिजे, असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आता राहुल गांधींचा विश्वास संविधानावरही नाही, राहुल गांधींचा विश्वास कोर्टावरही नाही. त्यामुळे ते रोज त्यांना एकच गोष्ट असं वाटते की रोज खोटं बोललं म्हणजे त्या ठिकाणी ते लोकांना खरं वाटेल. पण मी वारंवार त्यांना सांगतो, ये पब्लिक है, ये सब जानते.
तुकडेबंदी कायद्यात लवकरच सुधारणा करण्यात येणार आहे, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी माध्यमांना दिली माहिती.
जो आपला तुकडेबंदी कायद्यामध्ये काही त्या ठिकाणी सुधारणा करण्याची गरज आहे, काही नोटिफिकेशन काढण्याची गरज आहे, काही त्या ठिकाणी सभागृहातही काही त्या ठिकाणी कायदा आणण्याची गरज आहे. या अधिवेशनामध्ये आम्ही राज्यातल्या जवळपास दोन लक्ष ग्राहक याच्यामध्ये आहे, ज्या ग्राहकांनी प्लॉट घेतले पण त्याच्या रजिस्ट्री होत नाही, ज्या ग्राहकांनी प्लॉट घेतले पण रिसेल करता येत नाहीये असे ग्राहक आहे. याचाही एक विचार म्हणजे दोन ते अडीच लाख लोक या याच्यामध्ये फसलेले आहेत. एक गुंठा तुकडेबंदी झाली तर त्या प्लॉट धारकाला फायदा होऊ शकेल. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेली आहे की या ठिकाणी एक कट ऑफ डेट देऊन एक कट ऑफ डेट देऊन त्या कट ऑफ डेटच्या पूर्वीचे जे काही या ठिकाणी लोकांनी प्लॉट घेतलेले आहेत ते कायदेशीर करण्याकरता आपल्याला हा कायदा आम्ही आणतो आहे. याचा फायदा दोन लक्षाच्या वर नागरिकांना होणार आहे.
महाराष्ट्राच्या जनतेसाठी आनंद वार्ता. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात नवीन ऊर्जा क्रांती. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून वीज दरात घट. महाराष्ट्रात प्रथमच वीज दरात कपात. पहिल्या वर्षी दहा टक्के आणि पाच वर्षात सव्वीस टक्के दर कपात. महावितरणाच्या याचिकेला एम ई आर सीची मंजुरी. घरगुती, औद्योगिक व व्यावसायिक ग्राहकांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो आणि हरित ऊर्जेवरचा भर यांमुळे वीज खरेदीचा खर्च कमी होऊन ही दर कपात शक्य झाली आहे. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रात आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात विकसित भारत घडवण्याचे सामर्थ्य फक्त भाजपमध्येच आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते, अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. आपली बातमीच्या माध्यमातून सर्वांचे पक्षात स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुणे मेट्रोच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय माहिती दिली ते ऐकूया.
पुणे मेट्रोचा जो वाढीव टप्पा आहे या वाढीव टप्प्याला आपल्याला केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे. जवळपास तीन हजार कोटी रुपयाची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. यामुळे पुण्याच्या सबर्बन क्षेत्रामध्ये पुण्याची मेट्रो पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे.
भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर झेपवणारे पहिले भारतीय अंतराळवीर, तर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरले आहेत. आपली बातमीच्या माध्यमातून शुभांशूला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आठ समंदर अपना अंबर खोज ले अब तू अपने दम पर, फूक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे छप्पर. खोल दे पर, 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 खोल
और मेरे कंधे पे मेरे साथ मेरा तिरंगा है जो मुझे बता रहा है कि नहीं हूँ, मैं आप सबके साथ हूँ.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे मत ऐकूया.
फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये या सगळ्या महानगरपालिकांचं आणि जिल्हा परिषदांचा कार्यकाळ संपला. आमचं थोडी सरकार होतं, उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. मुळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती दिली होती. आम्ही आत्ता लढून सातत्याने नवीन सरकार आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सातत्याने लढलो आणि सर्वोच्च न्यायालयाचं परवानगी मिळवली. कारण आम्हाला हे समजतं की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या महत्वाच्या आहेत आणि त्या संस्थांवर प्रशासक प्रशासक असणं लोकशाहीला योग्य, सहा महिने ठीक आहे, पण त्याच्यावर प्रशासक असणं हे लोकशाहीकरता योग्य नाही. आणि म्हणून आम्ही लढलो, आम्ही परवानगी आणली आणि आता त्या निवडणुका होतील.
विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाची अकरा वर्ष. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात पासपोर्ट मिळवण्याची प्रक्रिया आता जलद आणि सुलभ. एम पासपोर्ट सेवा मोबाईल ॲपमुळे प्रक्रिया सोपी झाली आहे. स्वप्रणालीसह ई व्हिसा सुविधा झाली आहे. पाचशे तेवीस पासपोर्ट सेवा केंद्र उभारले आहेत. चारशे एकोणतीस पोस्ट ऑफिसवर पासपोर्ट सेवा केंद्र झाली आहेत. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.